नानासाठी ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आहे मुकेश लवटे यांच्याकडून. सुटला सेकंड लास्ट गट क्रमांक सत्याहत्तर सुटला या मैदानातला. घ्या मागा अठ्याहत्तर लावून घ्या.
सत्याहत्तर मध्ये कोण बाजी मारतोय? नऊ गाड्या, नऊ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, अटी तटीची लढत चालू आहे. डोळं बांधून पोहतोय, काल पळाला आज बी पळाला.
दिसतंय कसं?
घ्या लावून शेवटचा अष्ट्याहत्तर लावून घ्यायचा.
गड क्रमांक सत्याहत्तरचा निकाल. सत गड क्रमांक सत्याहत्तरचा निकाल आहे. तास क्रमांक सात मधून धावली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न राजेश शेठ इंदापुरे वडोज विठोबा प्रसन्न मांडके या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. तुळशीराम कोकरे मांडकीकरांचा डोळं झाकून पळणारा अर्जुनची गाडी, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. डोळं बांधून.